बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं शिवजयंती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे भोगावती कार्यस्थळावर मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी शिवजयंती साजरी होणार आहे. सभासदांच्या सूचनेनुसार यावर्षीच्या उपक्रमांमध्ये बदल केला असल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 तारखेला भोगावती कार्यस्थळावर मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. गेल्या वर्षी आयोजित केलेल्या कार्यक्रमांमध्ये बदल केला असून कुरुकली इथून निघणारी पालखी आणि शोभायात्रा यावर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यापासून कारखाना प्रधान कार्यालयापर्यंत काढली जाणार असल्याचं कारखान्याचे कार्यकारी संचालक संजय पाटील यांनी सांगितलं. छत्रपती शाहू महाराज पुतळा परिसरात शिवपुतळ्याचं पूजन आणि पालखी पूजन केलं जाईल. त्यानंतर शोभायात्रा प्रधान कार्यालयाकडे निघेल. दरम्यान Bhogavati high school, Rajarshi Shahu public school, Mhalunge प्राथमिक शाळा आणि देवाळे हायस्कूल या शाळेतील विद्यार्थी शोभायात्रेमध्ये लेझिम, मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं सादर करतील. तसंच प्रधान कार्यालयातील कार्यक्रम हॉलमध्ये सह्याद्रीच्या कुशीत हवा शिवरायांचा जन्म नवा या विषयावर भोगावती कारखान्याचे सचिव उदय मोरे यांचं व्याख्यान होईल, अशी माहिती कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष राजाराम कवडे यांच्यासह संचालक उपस्थित होते.